ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. चंद्रपूरच्या राजुऱ्यातील लैंगिक शोषण प्रकरणात काँग्रेस जिल्हाध्यक्षांचं बेताल वक्तव्य आता काँग्रेसच्या चांगलंच अंगलट आलंय. बक्षिसाच्या रकमेसाठी तक्रारी होत असल्याच्या संस्थाचालक आणि काँग्रेस जिल्हाध्यक्ष subhash dhate यांच्या वक्तव्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली, ज्यानंतर अवघ्या 12 तासाच्या आत पक्षालाच धोटेंच्या वक्तव्यावर माफी मागावी लागली आहे. लैंगिक शोषण पीडितांबद्दल वादग्रस्त विधान, काँग्रेस जिल्हाध्यक्ष धोटेंना महागात पडणार. लोकांच्या संतापानंतर काँग्रेसचा माफीनामा. subhash धोटेंना जिल्हाध्यक्ष पदावरून डच्चू. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरात आदिवासी मुलींच्या लैंगिक शोषणाचा प्रकार उघड झाल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली. आतापर्यंत या प्रकरणात 7 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. सूत्रांच्या माहितीनुसार या प्रकरणातील पीडितांचा आकडा हा 16 ते 17 पर्यंत जाऊ शकतो. त्यामुळेच या घटनेचा निषेध करत जिल्हाभरामध्ये मोर्चे निघाले. पण त्याच वेळेस ज्या संस्थेत हा सर्व प्रकार घडला त्या संस्थेचे संस्थाचालक आणि काँग्रेस जिल्हाध्यक्ष subhash dhate यांनी मात्र पत्रकार परिषद घेऊन आपल्या अकलेचे तारे तोडले.
हे प्रकरण झाल्याबरोबर पालकमंत्र्यांनी एक स्टेटमेंट दिलं की निर्भयामध्ये किंवा posco मध्ये ज्या मुली बाधित होतात अशा मुलींना 3 लाख रुपये, 5 लाख रुपये शासनाकडून मदत मिळते. त्यामुळे अनेक मुली किंवा अनेक पालक पुढे येऊन आले आणि आमच्या मुलीला बाधा झाली म्हणून सांगून आले. तर हा सुद्धा एक पब्लिसिटीचा धंदा झालेला आहे.
इतक्या गंभीर प्रकरणात काँग्रेसच्या नेत्यांनी दाखवलेली ही असंवेदनशीलता खरं म्हणजे तथाकथित पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी आहे. त्यामुळेच या घटनेसोबतच आता धोटेंचाही निषेध सुरू झाला. धोटेंमुळे काँग्रेसच्या विरोधातही संतापाची लाट निर्माण झाल्याचं बघताच अवघ्या 12 तासांच्या आत काँग्रेसनं माफीनामा सादर केला. पत्रकार परिषद घेऊन आदिवासी समाजाची माफी मागण्यात आली. एवढंच नाही तर काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून subhash dhate यांनी राजीनामा द्यावा असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं.
यांच्या संदर्भात माझी भूमिका भावना दुखवण्याची अजिबात असू शकत नाही, पण माझ्या मुखातून काही झालं असेल, निघालं असेल आणि भावना दुखावल्या असतील तर मी आदिवासी बांधवांची माफी मागतोय आणि या भविष्यात अशा प्रकारच्या कोणाच्याही भावना दुखवण्याचा माझ्याकडून प्रयत्न होणार नाही, ही या प्रती मी दिलगिरी व्यक्त करतो. तर हा विषयाला घेऊन संबंध येत नसताना पक्षावर विरोधक असतील किंवा काही लोक असतील तर पक्षाला अडचणीत आणत असतील आणि पक्षाला डॅमेज होत असेल आणि त्या पदावर आता त्या संस्थेचे अध्यक्ष असल्यामुळे यातून संदेश पक्षाकडे बोट दाखवलं जातं. म्हणून मी सुभाष धोटेंना विनंती करणार आहे की हे संपूर्ण चौकशी होईपर्यंत आपण या पदावरून थोडं दूर राहावं.
चिमुकल्या आदिवासी मुलींवर लैंगिक अत्याचारानं संपूर्ण राज्य सुन्न झालंय. त्यात काँग्रेस नेत्याच्या या संतापजनक वक्तव्यामुळे आगीत तेल ओतण्याचाच प्रकार केला. राजुरा लैंगिक शोषणात सीआयडी आणि उच्च न्यायालयानं नेमलेल्या समिती तपास करत आहेत. त्यामुळे या प्रकरणात आरोपी पकडले जातील आणि त्यांना शिक्षाही होईल. पण लैंगिक अत्याचाराला बळी पडलेल्या मुलींबाबत आपल्या राजकीय नेत्यांचा दृष्टिकोन किती कलुषित आहे हे पुन्हा एकदा समोर आलं. Nilesh Dahat, TV9 Marathi, Chandrapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.